नमस्कार मित्रांनो मित्रांनो तुळ राशीवाल्यांसाठी ही मौनी अमावस्या केवळ पंचांगातील एक साधी तारीख नाही, तर ती तुमच्या नशिबावर उमटणारी एक अत्यंत महत्त्वाची रेषा आहे. अशी रेषा जिथून तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकते. अमावस्येच्या तारखेबाबत अठरा आणि एकोणीस जानेवारी दरम्यान जो संभ्रम निर्माण झाला आहे तो केवळ पंचांगापुरता मर्यादित नाही, तर तो तुमच्या जीवनातील अंतर्गत संभ्रमाचेही प्रतीक आहे. अनेक दिवसांपासून तुम्ही ज्या टप्प्यावर थांबलेले होता, जिथे निर्णय घ्यायचे होते पण धैर्य जमत नव्हते, तो काळ आता संपत चालला आहे. तिथीनुसार उद्या म्हणजे अठरा जानेवारीला येणारी मौनी अमावस्या स्पष्ट संकेत देते की आता प्रतीक्षेचा काळ समाप्त होणार आहे आणि हालचालींचा काळ सुरू होणार आहे. शुक्रप्रधान तुळ राशीसाठी ही अमावस्या केवळ मौनाची नाही, तर ती भविष्यातील मोठ्या घडामोडींची घोषणा करणारी आहे. या दिवशी मनापासून घेतलेला मौन संकल्प, संयम आणि आत्मचिंतन येणाऱ्या दिवसात अशा ऊर्जेचा प्रसार करेल ज्याचा परिणाम दूरपर्यंत जाणवेल. अनेक गोष्टी ज्या आतापर्यंत अडकून पडल्या होत्या त्या आता हळूहळू गती घेऊ लागतील. ज्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला अनेक महिन्यांपासून मिळत नव्हती, ज्या निर्णयांपासून तुम्ही मुद्दाम दूर पळत होता, मौनी अमावस्येनंतर तेच प्रश्न आणि तेच निर्णय तुमच्यासमोर ठामपणे उभे राहतील. आता टाळाटाळ शक्य राहणार नाही. ज्योतिषीय संकेत स्पष्ट सांगतात की या अमावस्येनंतर तुळ राशीच्या आयुष्यात घटनांची अशी साखळी सुरू होईल जी थांबवणे शक्य होणार नाही. परिस्थिती स्वतःच तुम्हाला पुढे जाण्यास भाग पाडतील आणि जे काही आतापर्यंत पडद्यामागे घडत होते ते एकामागून एक समोर येऊ लागेल. मौनी अमावस्येनंतर त्वरित तुळ राशीच्या जीवनात नऊ मोठ्या आणि निर्णायक घटना घडण्याची शक्यता आहे. या घटना साध्या बदलांच्या स्वरूपातील नसून त्या तुमची विचारसरणी, जीवनाची दिशा आणि स्वतःची ओळखच बदलून टाकणाऱ्या ठरतील. यांचा परिणाम फक्त वर्तमानापुरता मर्यादित राहणार नाही, तर येणाऱ्या अनेक वर्षांच्या आयुष्याची पायाभरणीही याच काळात होईल. त्यामुळे हा काळ बोलण्याचा नाही, तर प्रत्येक संकेत शांतपणे समजून घेण्याचा आहे. कारण मौनातून जन्मलेली ही अमावस्या तुळ राशीसाठी असे भविष्य लिहित आहे जे कोणालाही रोखता येणार नाही. पहिली मोठी घटना म्हणजे आयुष्यात अचानक आलेले निर्णायक वळण. मौनी अमावस्येनंतर घडणारी ही पहिली आणि सर्वात प्रभावी घटना अशी असेल ज्याची तुम्ही कल्पनाही केली नसेल आणि जिच्यासाठी तुम्ही मानसिकदृष्ट्या तयारही नसाल. हा बदल अचानक वाटेल, पण प्रत्यक्षात त्याची बीजे बराच काळापासून पेरली जात होती. ज्या परिस्थितींपासून तुम्ही पळ काढत होता, ज्या निर्णयांना तुम्ही सतत पुढे ढकलत होता, त्या सर्व गोष्टी एका क्षणात तुमच्यासमोर उभ्या राहतील.
हा टप्पा तुमच्या निर्णयक्षमता, धैर्य आणि आत्मविश्वासाची कसोटी पाहणारा ठरेल. आता अर्धवट तडजोडी, इतरांना खुश करण्यासाठी घेतलेले निर्णय किंवा स्वतःच्या भावनांकडे दुर्लक्ष करणे हे सर्व निष्फळ ठरेल. करिअर असो, एखादं महत्त्वाचं नातं असो किंवा सामाजिक ओळख असो, किमान एका क्षेत्रात तरी पूर्ण स्पष्टता आवश्यक बनेल. जी गोष्ट अनेक दिवसांपासून तुमच्या जीवनात असंतुलन निर्माण करत होती, तिचा शेवट किंवा मोठा बदल याच घटनेपासून सुरू होईल. सुरुवातीला हा बदल तुम्हाला अस्वस्थ करू शकतो, मनात भीती निर्माण करू शकतो, पण काही काळानंतर तुम्हालाच जाणवेल की हे वळण तुमच्या प्रगतीसाठी अत्यावश्यक होते. मौनी अमावस्येचे मौन येथे आपला प्रभाव दाखवेल, कमी शब्दांत पण खोल आणि दीर्घकालीन परिणामासह. हा बदल तुम्हाला घाबरवण्यासाठी नसून ज्या ठिकाणी पोहोचायचे होते पण धैर्य जमत नव्हते तिथपर्यंत तुम्हाला पोहोचवण्यासाठी येईल. दुसरी मोठी घटना म्हणजे लपलेले सत्य उघड होणे. मौनी अमावस्येनंतर तुळ राशीच्या आयुष्यात घडणारी ही दुसरी घटना भावनिकदृष्ट्या अतिशय खोल आणि काही अंशी धक्कादायक ठरू शकते. ही घटना अशा सत्याशी संबंधित असेल जे आतापर्यंत तुमच्यापासून लपवले गेले होते किंवा जे स्वीकारण्यास तुम्ही स्वतः तयार नव्हता. हे सत्य एखाद्या व्यक्तीशी संबंधित असू शकते, एखाद्या नात्याशी, कामाशी, मित्रमैत्रिणींशी किंवा एखाद्या विश्वासाशीही संबंधित असू शकते. पण एकदा का हे सत्य समोर आले की तुमची विचारांची दिशा पूर्णपणे बदलू शकते. आतापर्यंत संतुलन राखण्यासाठी तुम्ही अनेक वेळा सत्याकडे डोळेझाक केली असेल, पण मौनी अमावस्येनंतर परिस्थितीच अशी बनेल की सत्य दुर्लक्षित करणे शक्य राहणार नाही. सुरुवातीला हा खुलासा मनाला अस्वस्थ करेल, भावना ढवळून काढेल, पण याच अनुभवातून तुमच्या आत एक नवीन ताकद निर्माण होईल. या घटनेचा सर्वात मोठा परिणाम म्हणजे भ्रम दूर होणे. ज्या लोकांवर, योजनांवर किंवा वचनांवर तुम्ही डोळे मिटून विश्वास ठेवला होता, त्यांची खरी वास्तविकता समोर येईल. इथूनच तुळ राशीच्या जीवनात आत्मसन्मान जागा होईल आणि पुढील प्रवासात काय सोबत ठेवायचे आणि काय मागे सोडायचे हे तुम्हाला स्पष्टपणे समजू लागेल. ही घटना दुःख देण्यासाठी नाही, तर आत्मज्ञान देण्यासाठी येईल. कारण जेव्हा सत्य समोर येते तेव्हाच खऱ्या संतुलनाची खरी सुरुवात होते. तिसरी मोठी घटना, भाग्याने दिलेली अनपेक्षित संधी. मौनी अमावस्येनंतर तुळ राशीच्या जीवनात घडणारी तिसरी मोठी घटना थेट तुमच्या भाग्याशी जोडलेली असेल. ही अशी संधी असेल जी तुम्ही कधीकाळी मनोमन अपेक्षित धरली होती, पण वेळ जात गेल्यावर जणू तिची आशाच सोडून दिली होती. काहींना वाटत होते की ही संधी कायमची निसटली आहे, पण नियतीचा एक गूढ नियम आहे, जे तुमच्यासाठी लिहिलेले असते ते योग्य क्षणी परत येतेच.
ही संधी अचानक समोर येईल आणि सुरुवातीला तुम्हाला स्वतःवर विश्वास बसणार नाही. एखाद्या व्यक्तीच्या रूपाने, एखाद्या बातमीद्वारे, एखाद्या प्रस्तावाच्या रूपाने किंवा एखाद्या नव्या ओळखीमुळे ही संधी तुमच्या आयुष्यात प्रवेश करेल. आणि विशेष म्हणजे ही संधी तुमच्या कल्पनेपेक्षा कितीतरी मोठी आणि परिणामकारक ठरू शकते. आतापर्यंत तुम्ही जे सहन केले, जे त्याग केले, जी मेहनत शांतपणे करत राहिलात, त्याचाच हा दडलेला प्रतिफळाचा क्षण असेल. या तिसऱ्या घटनेचा प्रभाव केवळ एका क्षेत्रापुरता मर्यादित राहणार नाही. त्याचा परिणाम तुमच्या आर्थिक स्थितीवर, आत्मविश्वासावर आणि समाजातील प्रतिमेवरही स्पष्टपणे दिसून येईल. मात्र या संधीसोबत एक महत्त्वाची जबाबदारीही येईल, निर्णय घेण्याची. कारण ही संधी तेव्हाच खऱ्या अर्थाने फळ देईल जेव्हा तुम्ही भीती, संभ्रम आणि आत्मसंशय बाजूला ठेवून तिच्यावर विश्वास ठेवाल. हा काळ सांगतो की आता आयुष्य फक्त संतुलन राखण्याचा नाही, तर संतुलन आपल्या बाजूने वळवण्याचा आहे. ही तिसरी घटना तुळ राशीसाठी स्पष्ट संदेश घेऊन येईल. भाग्य आता तुम्हाला पुढे नेण्यासाठी सज्ज झाले आहे, थांबवण्यासाठी नाही. चौथी मोठी घटना, नात्यांमध्ये निर्णायक पुनर्रचना. मौनी अमावस्येनंतर घडणारी चौथी मोठी घटना तुमच्या नातेसंबंधांवर आणि भावनिक आयुष्यावर खोल परिणाम करणारी ठरेल. हा असा काळ असेल की लोकांचे केवळ चेहरे नाही, तर त्यांच्या अंतर्गत हेतू स्पष्टपणे समोर येऊ लागतील. आतापर्यंत केवळ संतुलन राखण्यासाठी, एकटेपणाची भीती म्हणून किंवा सवयीमुळे जे नाते तुम्ही ओढत नेले होते, ते आता तुटण्याच्या किंवा रूपांतराच्या टप्प्यावर येईल. या काळात एखाद्या जवळच्या व्यक्तीचे वागणे बदलू शकते, एखादा संवाद तुमच्या अंतर्मनाला हादरवू शकतो किंवा एखादा अनुभव तुम्हाला खोल विचारात पाडू शकतो. पण याच प्रक्रियेतून तुमच्या आयुष्यातील भावनिक भ्रम दूर होतील. जिथे तुम्ही स्वतःला समजावत होतात, तिथे आता सत्य स्पष्ट दिसू लागेल आणि त्याचबरोबर नात्यांमध्ये स्पष्ट सीमा आखल्या जातील. या चौथ्या घटनेची सर्वात मोठी खासियत म्हणजे ती तुम्हाला तोडणार नाही, तर घडवणार आहे. जी नाती प्रेम, आदर आणि प्रामाणिकपणावर आधारित आहे, ती अधिक घट्ट होतील आणि जिथे फक्त स्वार्थ, अपेक्षा किंवा सवय होती, ती नाती आपोआप दूर जातील. हा काळ तुळ राशीला शिकवेल की संतुलनाचा अर्थ सर्वांना सोबत ठेवणे नसून योग्य लोकांना सोबत ठेवणे आहे. पाचवी मोठी घटना, करिअर आणि व्यावसायिक जीवनात निर्णायक बदल.
मौनी अमावस्येनंतर तुळ राशीच्या जीवनात घडणारी पाचवी मोठी घटना तुमच्या करिअरमध्ये असा बदल घडवून आणेल जो तुमच्या आयुष्याच्या दिशेलाच नवा अर्थ देईल. आतापर्यंत तुम्ही जे प्रयत्न करत होता, जी मेहनत सातत्याने करत होता, पण जिचे परिणाम दिसत नव्हते, तीच मेहनत आता हळूहळू फळ देऊ लागेल. हा बदल फक्त पदोन्नती किंवा पगारवाढ इतकाच मर्यादित नसेल, तर तो तुमची संपूर्ण व्यावसायिक ओळख बदलणारा ठरू शकतो. काहींना नवीन जबाबदाऱ्या मिळतील, काहींना नवीन क्षेत्रात काम करण्याची संधी मिळेल, तर काहींना अशा व्यक्तींचे सहकार्य मिळेल ज्यामुळे करिअरची गती अनेक पटींनी वाढू शकते. सुरुवातीला हे बदल थोडे आव्हानात्मक वाटू शकतात, कारण तुम्हाला स्वतःला बदलावे लागेल, विचारसरणी बदलावी लागेल, कम्फर्ट झोनच्या बाहेर जावे लागेल. पण काही काळानंतर तुम्हालाच जाणवेल की हेच बदल तुमच्या भविष्याची खरी पायाभरणी ठरत आहेत. ही पाचवी घटना स्पष्ट संदेश देते, आता थांबण्याचा काळ संपला आहे. आता सक्रिय होण्याचा, धाडसी पावले उचलण्याचा आणि स्वतःवर विश्वास ठेवण्याचा काळ सुरू झाला आहे. सहावी मोठी घटना, आर्थिक स्थैर्य आणि लाभात अनपेक्षित वाढ. मौनी अमावस्येनंतर घडणारी सहावी मोठी घटना तुमच्या आर्थिक आयुष्यात मोठा आणि ठोस बदल घडवून आणेल. हा बदल इतका अचानक असेल की सुरुवातीला तुम्हालाच समजणार नाही की हे घडत कसे आहे, पण त्याचा प्रभाव हळूहळू तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक पातळीवर दिसू लागेल. दीर्घकाळ अडकलेले पैसे मिळणे, रखडलेली देणी पूर्ण होणे, जुनी गुंतवणूक फायद्याची ठरणे किंवा एखाद्या नव्या उत्पन्नाच्या स्रोताची सुरुवात होणे, या सर्व शक्यता या काळात दिसून येतात. आर्थिक बाबतीत तुम्हाला जाणवेल की आतापर्यंत दाखवलेला संयम, शिस्त आणि मेहनत आता हळूहळू रंग दाखवत आहे. सुरुवातीला हा बदल थोडा अस्थिर वाटू शकतो, कारण जेव्हा अचानक पैसा येतो तेव्हा खर्चाची ओढही वाढते. त्यामुळे या काळात आर्थिक शहाणपण, नियोजन आणि संतुलन अत्यंत आवश्यक ठरेल. या सहाव्या घटनेचा खरा संदेश असा आहे की आर्थिक स्थैर्य हे नशिबामुळे नाही, तर योग्य निर्णयांमुळे टिकते. आता वेळ आहे आपल्या संसाधनांचा, क्षमतेचा आणि संधींचा शहाणपणाने उपयोग करण्याचा आणि भविष्यासाठी एक मजबूत पाया घालण्याचा. सातवी मोठी घटना, आरोग्य आणि जीवनशैलीत महत्त्वपूर्ण सुधारणा. मौनी अमावस्येनंतर तुळ राशीच्या जीवनात घडणारी सातवी मोठी घटना तुमच्या आरोग्याशी आणि जीवनशैलीशी थेट संबंधित असेल. मागील काही काळापासून जाणवणाऱ्या लहान मोठ्या शारीरिक तक्रारी, थकवा, झोपेचा अभाव किंवा मानसिक ताण या गोष्टी हळूहळू कमी होऊ लागतील. केवळ औषधोपचारांमुळे नव्हे, तर तुमच्या अंतर्गत इच्छाशक्तीमुळे आणि सकारात्मक बदलांमुळे सुधारणा जाणवेल. हा काळ तुम्हाला सूचित करतो की शरीर आणि मन यांचे संतुलन राखणे हेच खरे यशाचे मूळ आहे.
या काळात तुम्हाला स्वतःच्या जीवनशैलीकडे गांभीर्याने पाहावेसे वाटेल. आहार, व्यायाम, विश्रांती, झोप आणि विचारांची शिस्त यामध्ये नैसर्गिक बदल घडतील. जुन्या अपायकारक सवयी सोडून देण्याची प्रेरणा मिळेल आणि त्याजागी अधिक आरोग्यदायी दिनक्रम स्वीकारला जाईल. या सातव्या घटनेचा गाभा असा आहे की जेव्हा शरीर सशक्त होते तेव्हा मनही स्थिर होते आणि मग जीवनातील मोठी आव्हाने सहजपणे पार करता येतात. आठवी मोठी घटना, सामाजिक प्रतिष्ठा आणि मानसन्मानात वाढ. मौनी अमावस्येनंतर तुळ राशीच्या जीवनात घडणारी आठवी मोठी घटना तुमच्या सामाजिक प्रतिष्ठेला नवी दिशा देणारी ठरेल. अनेक दिवसांपासून जे प्रयत्न तुम्ही शांतपणे करत होता, ज्यांचे कौतुक झाले नव्हते, ते आता लोकांच्या नजरेत येऊ लागतील. तुमचे विचार, तुमचा अनुभव आणि तुमचा दृष्टिकोन लोकांना मार्गदर्शक वाटू लागेल. या काळात तुम्हाला जाणवेल की लोक तुमचा सल्ला गांभीर्याने घेत आहेत, तुमच्याशी संवाद साधताना अधिक आदर दाखवत आहेत आणि तुमच्या उपस्थितीला अधिक महत्त्व देत आहेत. हे केवळ सामाजिक ओळखीपुरते मर्यादित राहणार नाही, तर कुटुंबात, कामाच्या ठिकाणी आणि मित्रपरिवारातही तुमचे स्थान अधिक मजबूत होईल. आठव्या घटनेचा संदेश स्पष्ट आहे, प्रामाणिक मेहनत कधीही वाया जात नाही. वेळ येताच तिचे फळ मानसन्मानाच्या रूपाने मिळते. नववी मोठी घटना, वैयक्तिक विकास आणि जीवनाच्या नव्या दिशेची सुरुवात. मौनी अमावस्येनंतर तुळ राशीच्या जीवनात घडणारी नववी आणि अंतिम मोठी घटना तुमच्या वैयक्तिक विकासाशी आणि संपूर्ण जीवनदृष्टीशी निगडीत असेल. ही घटना तुमच्या विचार करण्याच्या पद्धतीला, निर्णय घेण्याच्या शैलीला आणि स्वतःकडे पाहण्याच्या दृष्टिकोनालाच नवीन आकार देईल. आतापर्यंत ज्या संधींना तुम्ही दुर्लक्ष केले होते, ज्या जबाबदाऱ्यांपासून दूर पळत होतात, त्या आता आकर्षक वाटू लागतील. तुमच्या अनुभवातून आणि अंतःप्रेरणेतून तुम्हाला योग्य मार्ग दिसू लागेल. नवीन कल्पना, नवीन ध्येय आणि नवीन योजना तुमच्या आयुष्याला अशी दिशा देतील जी तुमच्या कल्पनेपलीकडची असेल. या टप्प्यावर तुमचा आत्मविश्वास, आत्मनिर्भरता आणि निर्णयक्षमता पूर्वीपेक्षा अनेक पटींनी वाढलेली असेल. तुळ राशीवाल्यांनो, मौनी अमावस्येनंतर तुमच्या जीवनात घडणाऱ्या या नऊ मोठ्या घटना केवळ योगायोग नाही, त्या तुमच्या भाग्याचा आणि प्रयत्नांचा नैसर्गिक परिणाम आहे. प्रत्येक घटना तुमच्यासाठी एक धडा घेऊन येते, एक संधी देते आणि एक नवीन वाट दाखवते. तुळ राशीवाल्यांनो, मौनी अमावस्येच्या या पवित्र ऊर्जेसोबत तुमच्या जीवनात नवी पहाट येत आहे.
जे काही संपत आहे ते तुमच्याच भल्यासाठी संपत आहे आणि जे सुरू होत आहे ते तुमच्या आयुष्याला नवा अर्थ देण्यासाठी सुरू होत आहे. प्रत्येक बदल, प्रत्येक अनुभव आणि प्रत्येक वळण तुम्हाला तुमच्या खऱ्या मार्गाकडे घेऊन जात आहे. लक्षात ठेवा, जेव्हा जीवन तुम्हाला शांत करतं तेव्हा ते तुमच्याशी बोलायला सुरुवात करते. मौनाच्या या क्षणात तुमचं नशीब नव्या अक्षरात लिहिलं जातंय. जुने ओझे खाली ठेवा, शंका सोडा, भीती मागे टाका, कारण पुढचा मार्ग प्रकाशाने उजळलेला आहे. आज नाही तर उद्या, पण याच प्रवासात तुम्हाला जाणवेल, तुम्ही ज्या स्वप्नासाठी जन्म घेतला त्या दिशेनेच आता विश्व तुम्हाला नेत आहे. विश्वास ठेवा, संयम ठेवा आणि स्वतःवर अढळ श्रद्धा ठेवा, कारण आता वेळ तुमचा आहे. धन्यवाद. हर हर महादेव.